वारकऱ्यांना केंद्रबिंदू समजून त्यांना सुलभ दर्शनाची व्यवस्था कशी करण्यात येईल आणि पत्राशेड क्रमांक सहापर्यंत उभा करण्यात आलेले आहेत. ज्या पद्धतीने आषाढी आणि कार्तिकीला या दर्शनबारीमध्ये सुविधा असती, त्या सगळ्या सुविधा मंदिरे समितीनं देण्याचा अतिशय चांगला निर्णय आज झालेला आहे. आणि याच काळामध्ये ऑनलाईन दर्शन बंद राहील व व्ही आय पी दर्शन पण बंद राहील. वारकऱ्यांना पिण्याचं पाणी, चहा, नाश्ता व फराळीची सर्व व्यवस्था आज आपण लाईनमधून करायची व्यवस्था आत्ताच झालेली आहे. आत्तापर्यंत पंढरपूर येथील स्थानिक लोकांना सकाळी सहा ते साडेसहापर्यंत आपण दर्शन देत होतो, पण इथून आज मंदिरे समितीनं सहा ते सात असा एक तास सकाळी व सायंकाळी दहा ते साडेदहा दर्शन देण्याची आज व्यवस्था केलेली आहे. कारण स्थानिकांचं सहकार्य मंदिरे समितीला अतिशय चांगल्या पद्धतीनं असतं. दुसरी गोष्ट, विकलांग असतील, वयोवृद्ध असतील, गरोदर स्त्रिया असतील, आंधळे असतील व नवीन लग्न झालेले जे जोडपे असतील त्यांच्यासोबत ते दोघं आणि त्यांच्यासोबत इतर तीन यांना दर्शनाला सोडायसाठी व्यवस्था केली गेलेली आहे. त्या लोकांनी तुकाराम भवन येथे संपर्क साधून जाण्याची त्यांनी त्यांची व्यवस्था केली गेलेली आहे.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.